शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आजच्या या छोट्याशा व्हिडिओचा महत्त्वाचा विषय आहे हुमणीचा प्रादुर्भाव वाढतोय. खूप लोक रोज मेसेज करतायत की सर जमिनीमध्ये कोळपणी करताना हुमणी दिसते किंवा कांद्याचं रोप आता टाकायचंय त्या ठिकाणी आंतरमशागत केली तर हुमणी निघते. पावसाचा जेव्हा जेव्हा गॅप वाढतो त्या त्यावेळेस हुमणीचा प्रकोप वाढतो आणि ह्या वर्षी मे महिन्यामध्ये जो पाऊस झाला त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हुमणीच्या भोंग्यांनी जमिनीमध्ये अंडे टाकले आणि पुढे जो नॅचरल कंट्रोल व्हायला पाहिजे तो होताना दिसत नाही. जो कंटिन्यू किंवा मोठा पाऊस ज्याची आपण आतुरतेने वाट बघतो तो तरी सध्या मला दिसत नाही. मी प्रॉडक्ट विकण्यासाठी हा व्हिडिओ बनवत नाही मित्रांनो, मी कंटेंट सांगणार आहे. हा कंटेंट असलेला प्रॉडक्ट तुम्ही कुठल्याही कंपनीचा वापरा, हुमणी आपल्याला वर्षभर कंट्रोल करता येईल. दोन स्वरूपामध्ये हा प्रॉडक्ट आहे, एकाचं नाव आहे हुमनासूर जी आणि दुसऱ्याचं नाव आहे हुमनासूर एन एक्स. बऱ्याचशा लोकांना शेतीमध्ये ड्रिपची व्यवस्था नाहीये किंवा रासायनिक खतासोबत काय टाकायचं असेल ते आम्हाला सांगा, जेणेकरून आम्हाला टाकायला सोपं होईल. तर हा जो पहिला प्रॉडक्ट आहे हुमनासूर जी, याला तुम्ही डायरेक्ट रासायनिक खतांसोबत मिक्स करून देऊ शकतात. एकरी फक्त चार किलो. जेव्हाही तुम्ही रासायनिक खत टाकाल याला रासायनिक खतासोबत मिक्स करून टाकून द्या. वर्षभर हुमणी आपल्या शेतामध्ये आपल्याला कंट्रोल करता येईल, गांडुळांना काहीच होणार नाही. पण ज्या शेतकऱ्यांकडे ड्रिपची व्यवस्था आहे त्यांना ड्रिपमधून देण्यासाठी हुमनासूर एन एक्स हे डेक्स्ट्रॉस बेस फॉर्म्युलेशन आहे आणि याची जी विरघळण्याची प्रक्रिया ती इतकी फास्ट आहे की तुम्ही एका एकरला अर्धा किलो ड्रीपमधनं देऊ शकतात. काहीही न करता हा डेक्स्ट्रॉस फॉर्म्युलेशन लगेच पाण्यामध्ये विरघळतो, काही सेकंदातच तुम्हाला हा पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळतो. तर अर्धा किलो हुमनासूर एन एक्स हुमणीला कंट्रोल करण्यासाठी ड्रिपने सोडा, याच्यासोबत बुरशीनाशक सोडायचं नाही. किंवा चार किलो हुमनासूरजी रासायनिक खतात मिक्स करून एकरी टाका, याच्यासोबत तुम्ही काही मिक्स करू शकता. याच्यामध्ये आहे मेटारायझियम आणि सोपली. तुम्ही कुठल्याही कंपनीचं वापरा, परंतु मी जे प्रमाण सांगतो आणि मी जो स्वरूप सांगतो, जे फॉर्म सांगतोय त्या फॉर्ममध्ये वापरण्याचा प्रयत्न करा. जैविक औषधं वापरल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी रिझल्ट दिसत नाही, दहा ते बारा दिवसांनी तुम्हाला रिझल्ट दिसेल आणि तो वर्षभर दिसेल, लॉंग टर्मसाठी रिझल्ट दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, कमेंट्समध्ये प्रतिक्रिया नक्की द्या. धन्यवाद.